करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला सत्तावीस जूनला दहा वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्यानं कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा केला. साखर वाटत भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीनं याचा निषेध नोंदवण्यात आला. सावंतवाडी टर्मिनसचं भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन पालकमंत्री आमदार दीपक केसरकर, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी, रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत झालं होतं. यानंतर पहिल्या टप्प्याचं काम झालं, मात्र दुसऱ्या टप्प्याचं काम अजूनही झालेलं नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धूळखात पडले. रेल्वे प्रवासी संघटनेनं या टर्मिनसच्या पूर्णत्वासाठी वेळोवेळी आंदोलनं केली, मात्र प्रवाशांची गैरसोय होत असूनही लोकप्रतिनिधी यावर गप्प बसल्याची खंत व्यक्त करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे प्रशासन, प्रवासी यांना साखर वाटून गांधीगिरी मार्गानं प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. उपस्थित पोलीस, रेल्वे कर्मचारी, प्रवासी, रिक्षा चालक यांना साखर वाटून अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मठकर, सल्लागार सुभाष शिरसाट, सल्लागार ॲडव्होकेट सायली दुभाषी, पुंडलिक दळवी, सौ बांदेकर, भूषण बांदिवडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तळवडेकर, तेजस पोयकर आदींसह रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा व्यावसायिक, रेल्वे प्रवासी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.